शेंगा आहेत, या कुड्याच्या शेंगांची सुद्धा मी तुम्हाला एक भाजी करून दाखवणार आहे. या कृमीनाशक पोटा म्हणजे पोटात आपल्या कृमी होतात तर ते कृमी जाण्यासाठी कुड्याच्या शेंगांची भाजी खातात. लहानपणी पूर्वी लहान बाळांना आपण गुटी घालायचो, त्याच्यातसुद्धा आपण कुड्याचं पाळ उगाळायचं आणि असं म्हणायचे, खाई कुडानी होई मुडा. तर कुड्याचा कुड्याचं पाळ लहान मुलांना घातलं की मुलांची तब्येत घट्टमुट्ट चांगली होते असं त्यावेळी म्हणत. अशी ही भाजी कुड्याच्या शेंगांची मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्या चांगल्या आता बारीक चिरून घेणार आहे, त्यानंतर त्या वाफवून घेणार आहे आणि मी बाकी मग साहित्य आणि कृती तुम्हाला नंतर दाखवणार आहे. फक्त आता तुम्हाला शेंगा दाखवल्या, त्याचं काय करणार आहे. अशा सगळ्यांनी साफ करून चिरून घ्यायच्या. ह्या शेंगांना चीक असतो, त्याच्यामुळे चिरताना हाताला तेल लावून घ्यायचं आणि मग त्या वाफवून घ्यायच्या आणि नंतर पुढची कृती करायची. शेंगा दाखवल्या तुम्हाला, त्या ह्या चिरून घेऊन नंतर त्या उकडवून घेतलेल्या आहेत. ह्या बघा आता या चांगल्या शिजल्या आहेत, उकडवून त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. अशा या कुड्याच्या शेंगा. त्यानंतर त्याच्यासाठी मी आता घेतलेलं साहित्य म्हणजे तेल घेतलं आहे, मोहरी, हिंग, हळद, तिखट, मीठ, नंतर किंचित साखर आणि हे वरून लावायला थालीपीठ भाजणी घेतली आहे. असं सगळं मी घालून अशी भाजी करणार आहे. आता मी तुम्हाला कृती दाखवते. एकदम छान भाजी ही ही पोटासाठी अतिशय चांगली असते, जंतनाशक आहे. म्हणजे लहानपणापासून लहान मुलांनासुद्धा कुड्याचं पाळ रोज उगाळून घालतात अशी ही भाजी आहे. अत्यंत गुणकारी अशी भाजी आहे. तर ही भाजी मी आता तुम्हाला करून दाखवते. तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की आपण मोहरी घालूया. मोहरी घातली. ह्याच्यात कांदा चांगला लागत नाही, ही भाजी अशीच तर छान लागते, किंवा कुळीत घालतात. हिंग, हिंगाचा वास ह्या भाजीला छान लागतो. हळद, आता या मी शेंगावर फोडणीला टाकणार आहे. ही जरी खायला थोडी कडवट असली, म्हणजे शेंगा चांगल्याच कडू असतात, पण आपण त्या उकडून वगैरे काढतो त्याच्यामुळे त्या त्याचा कडूपणा कमी होतो. पण जरी कडू असली तरी वर्षातून एकदा तरी ही भाजी आपण खावी. मी आता उकडलेले शेंगा आहेत त्याच्यामुळे भाजीला वेळ नाही, फटाफट भाजी. एक वाफ काढणार आणि वरती मसाले टाकणार. त्या चांगल्या वाफवून झालेल्या आहेत, त्याच्यावर मी आता मसाले घालते. एक किंचित चिमूटभर साखर, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, तिखट जरा मी बेतान घातलंय कारण या भाजणीत घातलेलं आहे तिखट, म्हणून मी तिखट थोडं कमी घातलंय. तर ह्याच्यावर आपण ही भाजणी पेरणार आहोत. अशी हातानं पेरायची शक्यतो, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित मस्त वास येतोय भाजणीचा. अशी ही भाजी. आता याच्यावर एक पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे ती भाजणी आपली छानपैकी शिजतात. म्हणजे आपली भाजणी व्यवस्थित शिजून निघतील आणि भाजी आपली छान टेस्टी अशी भाजी होईल, खमंग. भाजणीचं पीठ शिजण्यासाठी म्हणून पाणी मारायचं. एक दोन वाफा काढल्या की आपली भाजी ही तयार आहे. आता आपली छानपैकी मोकळी भाजी तयार आहे. मोकळी भाजणी करतात तशीच ही भाजी लागते, फक्त मधीच थोडं शेंगांमुळे कडू लागते, पण ती रुचकर अशी भाजी लागते. अशी ही छान भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. आणि वर्षातून एकदा तरी ही भाजी खावी. ही आपली कुड्याच्या शेंगांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी या सीझनलाच मिळते आणि निदान वर्षातून एकदा तरी खावी, कारण ही पोटासाठी म्हणजे कृमीनाशक म्हणून ही भाजी खातात. आणि ही लहानपणीसुद्धा लहान मुलांना कुड्याचं पाळ बाळपण गुटीतून उघडून देतात, त्याच्यामुळे कृमी कमी होतात, लहान मुलांची प्रवृत्ती कमी होते कृमी होण्याची. अशी ही औषधी भाजी वर्षातून एकदा तरी सगळ्यांनी खावी. आणि ही भाजी मी कशी केली, शेंगा कशा चिरल्या, कशा उकडून घेतल्या, हा सगळा तुम्ही व्हिडिओ माझा पूर्णपणे बघा. माझे यापूर्वीचे पण व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.